पावसाळा चालू झाला की बाजारात अनेक रानभाज्या यायला सुरुवात होते, तर त्यातूनच आज आपण कुरडू ची भाजी आणलेली आहे. इथे मी दोन जुड्या आणलेल्या आहेत, तर त्याची पाने आपण कोवळ्या देठासकट तोडून घ्यायची आहेत आणि भाजी स्वच्छ धुवून ती चिरून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी एका पातेल्यात तीन पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे घालून दोन चिरलेले कांदे घालायचे आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालूयात आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद घालूयात आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुम्ही जर पालेभाज्यांमध्ये लाल तिखट घालत नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. सर्व एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण धुवून चिरलेली कुरडू ची भाजी घालायची आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घालायचा. सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव करता करता जशी आपण भाजी परतू तशी तिची क्वांटिटी थोडी कमी होत जाते, त्यामुळे आपल्याला भाजीमध्ये मीठ किती घालायचं त्या मिठाचा अंदाज येतो. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा सर्व छान एकजीव करू. आता भाजी शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून भाजी दहा मिनिटे शिजवून घ्यायची. दहा मिनिटांनंतर पातेल्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि भाजी पुन्हा परतून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप खवलेला ओला नारळ घालून घ्यायचा आहे आणि ओला नारळ घातल्यानंतर भाजी सर्व छान एकजीव करायची आणि गॅस बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली करडूची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते आणि या पावसाळी रानभाज्या ज्या आहेत त्या खूप औषधी असतात आणि चवीलाही खूप छान लागतात.